मायबाप सरकार खरंच मदत देणार असाल तर लवकर द्याओ, अशी मागणी शेतकरी वर्ग करताना दिसतो आहे.
तुळजापूर बार्शी भागात झालेल्या अतिवृष्टीमुळं नागझरी नदीला महापूर आला असून नदी पात्राबाहेर किमान चारशे मीटर पाणी पसरलंय. सततच्या पावसामुळे सोयाबीन, उडीद, मूग, तूर, मका, कांदा, भाजीपाला पिकांचं पूर्णतः नुकसान झाल्यानं मायबाप सरकारला बळीराजाला खरंच मदत करायची असेल तर ती लवकर देण्याची भावना व्यक्त होत आहेत. राज्यात सर्वत्र पावसानं थैमान घातलं असून वडाळा मंडळात देखील सर्वाधिक पाऊस होत असल्यानं शेतकऱ्यांची पिकं मातीमोल झाली आहेत. वडाळा मंडळातील दहा गावात नऊ हजार सातशे पाच शेतीची संख्या असून सात बारा उतार्यानुसार बारा हजार सहाशे अडोतीस हेक्टर क्षेत्र लागवडीखालील असून खरीपासह भाजीपाला, फळबागा उद्ध्वस्त झाल्या आहेत. ऐन उन्हाळ्यातच मे महिन्यातच अवकाळी पावसाला सुरुवात झाल्यानं शेतकऱ्यांच्या आशा पल्लवित झाल्या. बी बियाणं, खतं, औषधं आणून खरीपाची पेरणी केली तर भाजीपाला देखील बहरला. मात्र वरुण राजाची अवकृपा झाली आणि त्याच्या धोधो बरसण्यामुळं शेतीमधील बळीराजाचं स्वप्नच उद्ध्वस्त झालं. सध्याही दररोज पावसाचं थैमान सुरूच असून पर्जन्यमानाच्या मोजमापानुसार भागाईवाडी गावात मंडलामध्ये अधिक पावसाची नोंद आहे. गावालगत असलेल्या नागझरी नदीला महापूर आला असून नदीपात्राबाहेर चारशे मीटर पाणी पसरलंय. राज्यासह सोलापूर जिल्ह्यात प्रथमच एवढा पाऊस झाला असून सरकारने केवळ पंचनामे करून वेळ न दवडता ओला दुष्काळ जाहीर करून सरसकट मदत जाहीर करण्याची मागणी बळीराजा करत आहे.
आणि असं मे महिन्यापासून पाऊस चालू असल्यामुळे अशी नुकसानी व्हायला लागली. नदीच्या बाहेर एक किलोमीटर पाणी आहे आणि भाजीपाला, माळवं, सोयाबीन, कांदा सगळं पाण्यात आहे. तर ह्याची सरसकट शेतकऱ्याला काय तर नुकसान भरपाई द्यावी.
मे महिन्याच्या पावसापासून सगळे सततच्या पावसापासून सगळे शेतकऱ्याचे नुकसान, भाजीपाला, सोयाबीन, कांदा पिके पाक गेले. दिवाळीच्या पाण्यानं पाचशे मीटर पाणी पसरून सगळ्या धानाचे नुकसान झालेले आहे. तातडीने पंचनामे न करता सरसकट शेतकऱ्यांना आर्थिक मदत मिळावी असे शासनाला विनंती करीत आहे.
आमच्या इथे सतत पावसामुळे नदी पात्रातील पाचशे मीटर पाणी पसरलेले असून आमच्या रानातील पिके सोयाबीन, उडीद, मूग, भाजीपाला या पिकांची नुकसानी झालेली आहे. तरी पंचनामा न करता सरसकट आम्हाला नुकसान भरपाई द्यावी दिवाळीच्या आतमध्ये, असे आम्ही सरकारला मागणी करतो.